चला, मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आपण पाहणार आहोत बाळासाठी खाऊ कसा बनवणार आहोत ते. तर तांदूळ घ्यायचे आहे आपल्याला थोडेसे, 2 चम्मच बदाम घ्यायचे आहे थोडेसे, शेंगदाणे घ्यायचे आहे थोडेसे, हिरवी मूगडाळ घेतलेली आहे मी, पिवळी मूगडाळ घेतलेली आहे आणि मसूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही कमी पण करू शकता आणि जास्त पण करू शकता. असं नाही की डाळ तुम्ही जास्त वाढवू शकता कुठली आणि टाकू शकता, 1-2 ॲड करू शकता. आणि पहा, तर मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे, छानपैकी धुवून घ्यायचं आहे छान. आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे ते पाण्यासकट. आणि बघा, एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून घ्यायचं आहे आपल्याला, त्याला सुकत घालायचं, उन्हाला घ्यायचं आहे. उन्हाला मी 15 ते 20 मिनटं ठेवलेलं आहे. तुम्ही पण फॅनखाली पण ठेवू शकता, असं नाही की ऊनच पाहिजे याला, फॅनखाली पण सुकू शकता. आणि छानपैकी सुकलेला आहे बघा. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कळवा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशी जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला, आणि लाईक करा आणि बघा नवनवीन व्हिडिओ. आणि कशी वाटली तुमच्या बाळाला खायला ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण बाळ खूप आवडीनं खातं. एका पॅनमध्ये घेतलेला आहे मी, गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत छानपैकी त्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. एकदम छान मंद आचेवरती घ्यायचं आहे भाजून, छान गोल्डन होजेपर्यंत, छानपैकी लाल कलर येऊजेपर्यंत ते भाजून घ्यायचं. आणि त्याला एका बघा तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे थंड करून. 10 मिनटं 15 मिनटं ठेवायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतरच तुम्ही मिक्सरमधून काढायचं आहे, तोपर्यंत काढायचं नाही, कारण मिक्सरमधून असंच काढायचं नाही, थंड झाल्यावर काढा. आणि एका चाळणीच्या सहाय्यताने चाळून घ्या. बघू शकता तुम्ही चाळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काही जे ग्राइंड झाले नाहीत मिक्सरला, तर बघू शकता हे बघा, तर आता ते किती छान झालेलं आहे बाळाचा खाऊ. हे बघा, छान वाटतंय आणि याला कलर पण छान आलेला आहे, ब्राऊन ब्राऊन लाल लाल. तर कुठं पण स्टोअर करू शकता तुम्ही याला, असं काय नाही, कुठल्याही काचेच्या भांड्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या भांड्यामध्ये करू शकता. तर मी एका पातेल्यामध्ये 2 कप पाणी घेतलेलं आहे, त्याला गरम केलेलं आहे. त्यानंतर 2 चम्मच घालून घेते मी, आणि तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. छानपैकी हलवून घ्यायचं आहे त्याला, मिक्स करून घ्यायचं आहे त्याला, छान मिक्स होऊ द्यायचं आहे. आणि मग त्याला बघा, तर मग ते घट्ट होतं हलवल्यानंतर. एकदम घट्ट होऊ द्यायचं नाही, मध्यमच ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यावरती तो घट्ट होतं, त्याच्यासाठी तुम्ही आताच गॅस बंद करून घ्या. बंद करून घेतला मी पण गॅस बघा. आणि त्यानंतर मग तुम्ही एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे थंड करून. थंड केल्यावर एका वाटीत काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, माझं पिल्लू किती आवडीनं खात आहे ना. तुमचं पण पिल्लू असंच खाईन. 6 महिन्याच्या बाळाला द्यायचं आहे, 6 महिन्याच्या नंतर देऊ शकता तुम्ही, असं काही नाही आहे.